नमस्कार मित्रांनो, kotwal bharti 2025ची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. अहिल्यानगर शहरातील संगमनेर, कर्जत, जामखेड, नेवासा, कोपरगाव, राहता व इतर तालुक्यांमधील रिक्त असलेली तब्बल 103 पदे भरण्यासाठी कोतवाल भरतीची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया 8 जुलै 2025पासून सुरू होणार असून अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख ही 18 जुलै 2025 आहे. मित्रांनो, कोतवाल या पदासाठी चौथी पास उमेदवार अर्ज सादर करू शकतात. अर्ज हे ऑनलाईन पद्धतीने सादर करावयाचे आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक आणि सविस्तर जाहिराती ह्या उद्या म्हणजेच 8 जुलै रोजी आपल्याला बघावयास मिळतील. त्या उपलब्ध झाल्यानंतर मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून कळवेलच. त्यासाठी तुम्ही आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि तुम्ही जर कोतवाल भरतीसाठी अर्ज सादर करू इच्छित असाल तर याचा परीक्षा पॅटर्न नीट समजून घ्या. त्यासाठी तुम्ही परीक्षेत कुठल्या प्रकारचे प्रश्न विचारले जातात आणि अभ्यासक्रम कसा कंप्लीट करायचा यासाठी हे पुस्तक वापरू शकता. याची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.